नमस्कार काळे सर, Max Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. हां,
मी ज्ञानदा कुलकर्णी, फाउंडर विंटेज एलिफंट. आज आपल्या सगळ्यांना बेसिकली हे जाणून घ्यायचंय सर की एवढे वर्ष तुम्ही म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये आहात, एवढे वर्ष एवढं मोठं एयूएम क्रिएट केलं आहे, तर त्या जर्नीबद्दल थोडं सांगू शकाल का?
मी माझी म्युच्युअल फंडची जी जर्नी आहे ती नाईन्टीन नाईन्टी फोरला स्टार्ट केली. That time I am in childhood, I am just completing eighteen years. आणि त्यावेळेस असं काही खूप मोठं हे नव्हतं की हा व्यवसाय काय असेल काय नाही. एक शेअर मार्केटची, कॅपिटल मार्केटची एक आवड होती आणि त्या स अनुषंगाने त्यावेळेस फक्त unit trust of mutual fund हा एक म्युच्युअल फंड होता आणि आम्ही ते काम चालू केलं. नंतर मग भारतामध्ये कोठारी पायनियरसारखे जेव्हा प्रायव्हेट म्युच्युअल फंड भारतामध्ये आले, मग बँकिंग म्युच्युअल फंड जास्त होते. कॅनरा बँकेचा म्युच्युअल फंड होता, बँक ऑफ इंडियाचा म्युच्युअल फंड होता. अशा म्युच्युअल फंडचं आम्ही एक काम करत करत आणि काम करता करता शिकत शिकत आम्ही व्यवसाय करत गेलो. परंतु आम्हाला खरं जर सांगायचं झालं तर या मार्केटनेच आम्हाला खूप शिकवलं असं म्हणता येईल. कारण का दोन हजारचं करेक्शन म्हणा, I T बबलचं, दोन हजार आठचं सबप्राईम म्हणा, याच्यामधून आम्ही खूप शिकलो आणि मग आम्ही खऱ्या अर्थाने एक वेगळी कंपनी स्थापन करून एक चांगल्या प्रकारचा बिझनेस ग्रो करायचं ठरवलं. ॲसेट अलोकेशन काय असतं आणि क्लायंटचे गोल बेस त्याला इन्व्हेस्टमेंट केल्या पाहिजेत, असं आम्ही सगळं करायला लागलो हे आफ्टर टू थाउजंड एट. आणि मला सांगायला खरोखर आनंद वाटेल की ही इंडस्ट्री फार ग्रो होती आहे आणि ह्या इंडस्ट्रीचं फ्युचर हे खूप प्रचंड मोठं आहे. कारण का मी आता नाईन्टी फोरपासून ही इंडस्ट्री जवळून बघतोय आणि आता ज्या पद्धतीने या इंडस्ट्रीमध्ये बदल होत आहे हे खरोखर वाखाण्याजोगे आहे.
सर खरंच कमाल आहे, म्हणजे जवळपास तीस वर्ष झाले, म्हणजे तेवढे तर सहजच झालेत की एवढे वर्ष तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये काम करताय.
नक्की नक्की.
आणि एक साधारणपणे आपण इन्व्हेस्टमेंटचा पॅटर्न बघतो आणि सर खूप अवघड असतं ज्यावेळेस आपण एखाद्याला नुसता सल्ला देतो ना की नाही आता तू याच्यात इन्व्हेस्ट कर, त्याच्यामध्ये आपली जबाबदारी काही राहत नाही, आपण एक सल्ला देतो.
हां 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 बरोबर बरोबर
पण ज्यावेळेस आपण एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर असतो त्यावेळेस एक आपल्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी येते आपल्या क्लायंटची. मग ज्यावेळेस असं दोन हजारचं कलेक्ट करेक्शन झालं, मग दोन हजार आठचं करेक्शन झालं, त्या बबलमधनं तुम्ही गेला, त्यावेळेस तुम्ही क्लायंट्सना कसं हँडल केलं?
बरोबर. हां, एक्झॅक्टली काय असतं माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं मी सगळ्यांना एकच मंत्र देईल की चुका या सगळ्यांकडून होत असतात, फक्त त्या चुकांना ना सामोरं जाणं फार महत्त्वाचं असतं. दोन हजारला आय टीमध्ये आम्ही लोकांच्या इन्व्हेस्टमेंट केल्या होत्या, त्यांची आम्ही पन्नास रुपयाची एन ए व्ही सात रुपये पण बघितली, वीस रुपयाची एन ए व्ही दोन तीन रुपयेसुद्धा बघितली. पण आम्ही ना त्या क्लायंटच्या काम संपर्कात राहिलो, त्यांना हे सगळं समजून सांगितलं. आणि त्यावेळेस इन्व्हेस्टमेंट पण खूप छोट्या होत्या, पण त्यावेळेच्या अमाऊंट्सही मोठ्या होत्या. वीस वीस हजार पन्नास हजार रुपये ह्या दोन हजार साली खूप मोठ्या अमाऊंट्स होत्या. दोन हजार आठला अनादर तसंच झालं, खूप एन एफ ओचं मार्केट होतं आणि प्रचंड एन एफ ओचं पीक असायचं. म्हणजे आठवड्याला चार चार एन एफ ओ त्यावेळेस म्युच्युअल फंडचे चा चालायचे आणि आम्ही ते विकले. त्याच्यातले दहा हजार एन एफ ओ असतील तर सहा इन्फ्रास्ट्रक्चरचे असायचे, आम्ही ते पण विकले, फॉरेन फंड विकले आणि त्या पण चुका आमच्याकडून झाल्या. परंतु ना त्या ज्या चुका झाल्या ना तेव्हापासून आम्ही एक एक गोष्टी ठरवत गेलो की दोन हजार आठपासून आम्ही एन एफ ओ विकणारच नाही. आम्ही सेक्टर फंड ज्याला खरंच गरज आहे त्याला सेक्टर फंड देऊ, आम्ही ॲसेट अलोकेशन करू, आम्ही डेट विकू. हे सगळं आम्ही त्यानंतर लोकांना सांगून त्यांचे चांगले पोर्टफोलिओ बिल्ड करत आज आम्ही क्लायंटची चांगली वेल्थ क्रिएट करून दिलेली आहे.
सर, खरंच कमाल आहे. म्हणजे एवढे वर्ष जसं मार्केट डीपमध्ये येतं, सगळे क्लायंट्स टेन्शनमध्ये असतात, ते कधी कधी आपल्याच अंगावरती येतात की बाबा आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवून इन्व्हेस्टमेंट केली होती, त्याला एक चांगल्या प्रकारे हँडल करणं आणि तीस वर्ष झाले सतत तुमच्यावरती क्लायंटचा जो विश्वास टिकून आहे आणि एवढं मोठं एयूएम तुम्ही तयार केलंय आता, तर तुम्ही पुढच्या दहा वर्षामध्ये एक इन्व्हेस्टमेंट पॅटर्न्स कसे बघता?
काय मागच्या तीस वर्षाचं आमचं जर इन्व्हेस्टमेंटचं जर गमक बघितलं तर एकच होतं, मेहनत, हार्डवर्क आणि लोकांचा ट्रस्ट. की लोकांचा प्रचंड ट्रस्ट असायचा की अजय काळेकडे दिलेले पैसे म्हणजे आपले पैसे सुरक्षित राहतील. परंतु काळ बदलतोय, नवीन जेन्सीची जी आता जनरेशन्स येते आहे त्यांना वडिलांनी यांच्याकडे तीस वर्षे इन्व्हेस्टमेंट केल्या म्हणून ते मुलं जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा ती सगळी सगळ्या साईटवरून माहिती घेऊन आलेले असतात आणि मग ते प्रचंड प्रश्न विचारतात आपल्याला की हा फंड कसा आहे, तो फंड कसा आहे, याचे एवढे रिटर्न आहे, त्याचे तेवढे रिटर्न आहे. आम्ही ते सगळं ऐकून घेतो. पण एक नक्की सांगेल की आता जो टेक्नॉलॉजी वापरेल, जो टेक्नॉलॉजीचा आपल्या व्यवसायामध्ये वापर करेल तो या पुढच्या काळामध्ये टिकून राहील, हे तिवार सत्य आहे. कारण का तुम्ही एका लिमिटेडपर्यंत तुमचा बिझनेस ग्रो करू शकतात, परंतु टेक्नॉलॉजीनी आणि कोविडनंतर स्पेसिफिकली मी सांगेल की आज आमच्या more than ninety percent transaction जे आहे त्या सगळ्या ऑनलाईन होत आहे. कारण का पूर्वी आमच्याकडे सगळे यायचे, फॉर्म भरायचे, आम्ही पाच पाच स्टाफ फॉर्म भरण्यासाठी ठेवायचो. आता त्या सगळ्या गोष्टी आमच्या संपून गेलेल्या आहे. आता बिझनेस खूप सोपा झाला आहे. म्हणजे आमच्या पस्तीस मिनिटात एक दोन दोन अडीच अडीच लाख रुपयाच्या एस आय पी लोकांचे ऑनलाईन होतात आहे. त्या पूर्वी आम्हाला लोकांचे चेक घ्या रे, बँकेत ते पी डी सी लिहा रे, बारा बारा चेक लिहा, तो सगळा काळ आम्ही बघितला. त्या मानाने आजचं काम खूप सोपं झालं आहे. नवीन जनरेशनला नॉलेज पण खूप आहे, नवीन जनरेशन मॅच्युअर्ड पण खूप आहे. आजकालचे जे मुलं या व्यवसायात येत आहे ते सगळे शिकून येतात आहे. इंजिनियर आहे, सी एफ ए होतात आहे, सी एफ पी झालेले आहे. तर यांनी मला नक्कीच वाटतं की हे मुलं भविष्यात खूप चांगला व्यवसाय करतील आणि क्लायंटची खूप चांगली वेल्थ क्रिएट करतील.
अ, सर, एक अ, जो अर्ली स्टेज इन्व्हेस्टर म्हणतो आपण की जो अगदी अठराव्या वर्षी किंवा नुकताच जॉब लागलाय त्यावेळेस त्यांनी इन्व्हेस्टमेंट चालू केली, टू the point ज्यावेळेस आपण तो व्यक्ती रिटायरमेंट पर्यंत पोहोचतो, असा एक बॅलन्स पोर्टफोलिओ किंवा balance S I P portfolio एक प्रकारचा केला जातो. तर त्यांना तुम्ही आता काय सांगाल की आता जे मार्केट डिपमध्ये आहे, मग त्याच्यानंतर ते परत रिकवर करेल, सध्या जिओ पॉलिटिकल टेन्शन चालू आहे, तर तुम्ही बॅलन्स्ड पोर्टफोलिओ बद्दल काय सांगू शकाल?
बॅलन्स पोर्टफोलिओ काय असतं ना, आपल्याकडे जो कोणी इन्व्हेस्टर येतो ना त्याची एक मानसिकता असते की मला सर्वात जास्त रिटर्न्स मिळाले पाहिजेत. आम्ही ना त्याला पहिल्यांदाच सांगतो, बाबा तू रिटर्नवर नको बोलू, तू तुझ्या गोलवर बोल. तुला तो आत्ता किती वर्षाचा आहे? पंचवीस वर्षाचा आहे, तू तीस वर्षाचा आहे, तुला वयाच्या पन्नास पंचावन्नला रिटायर व्हायचं आहे, तुला त्याच्याकरता तीन करोड पाच करोड दहा करोडचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे. आपण त्या डायरेक्शननी बरोबर जातोय की नाही ते बघ. मार्केटमध्ये डिप्स येणार, आम्ही क्लायंटला नेहमी सांगतो, जसं आपल्यालाही सर्दी होती, आपली पोटदुखी होते, आपल्याला कधी कधी टेम्परेचर येतं, आपण तीन दिवस घरी राहतो. सेम मार्केटमध्ये असे तुम्हाला त्याला कधी कधी सर्दी होत राहणार, त्याला कधी कधी टेम्परेचर येत राहणार, त्याला इग्नोर करा. याचा अर्थ माणूस काय कोमातच जातो किंवा व्हेंटिलेटरवर जातो असं होत नाही. मार्केट माणूस परत कामाला जातो. तसंच मार्केट आहे, मार्केटमध्ये या गोष्टी होत राहतील. एखादी मोठी गोष्ट होईल चार पाच सात वर्षांनी की त्यावेळेस मार्केट परत पडेल, परंतु त्याच्यानंतर कोविड हा एक चांगला काळ आहे की जो मार्केट चाळीस टक्के डाऊन झालं आणि दीड वर्षामध्ये दीडशे टक्के मार्केट वाढलं पण. त्यामुळे आता लोकांची मानसिकता खूप पॉझिटिव्ह झाली आणि लोक खूप त्या दृष्टीने लोक त्याच्याकडे बघतात आहे आणि कॅपिटल मार्केटकडे, आणि लोक आता मूव्ह होत आहे फिजिकल ॲसेट टू कॅपिटल मार्केटकडे, आणि ते खूप चांगली साईन आहे असं मला वाटतं. मला असं वाटतं की जो यंग जनरेशन मार्केटमध्ये येतो आणि ज्या प्रमाणात ही अमाऊंट येते त्यामुळे इंडियन मार्केट खूप स्ट्रॉंग आहे. जर आम्ही पूर्वी जे होतं की फॉरेनरनी माल विकला की आपल्या मार्केटमध्ये करेक्शन यायचं, ती प्रकार आता राहिलेला नाही आहे.
बरोबर,
मार्केटमध्ये प्राईस करेक्शन आता खूप मोठं होणार नाही. खूप जर काही मोठं काही घडलं समजा तर होईल, पण टाइम करेक्शन मार्केटमध्ये मध्ये मध्ये एक दोन वर्ष हे होऊ शकतं आणि ते ॲक्सेप्ट केलं पाहिजेत प्रत्येकाने. मला असं वाटतं की क्लायंटला प्रत्येक एम एफ डीनी सांगितलं पाहिजेत की तू तुझ्या रिटर्नवर नको, तू तुझ्या गोलवर फोकस कर.
correct sir. Sir, thank you so much. आज Max Maharashtra तुम्ही कनेक्ट झाला आणि या कॉन्व्हर्सेशनमुळे नक्कीच या नवीन पिढीला जे इन्व्हेस्टमेंटचे गोल आहेत त्याच्या वाईज कसं काम करायचं ह्याचा सल्ला मिळाला. Thank you so much again for connecting.
Thank you, धन्यवाद मॅडम, धन्यवाद, thank you.